दिनांक पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी गोदाकाठ नाशिक येथे मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी युवकांचा म्हणजे बेरोजगार युवकांचा म्हणजे कुंभमेळ्याच्या आधी कुंभमेळा भरवण्याचा निर्णय सर्व महाराष्ट्राचं युवा प्रशिक्षण नेतृत्व असलेले आदरणीय तुकाराम महाराज, आदरणीय बालाजी पाटील चाकूरकर, आदरणीय माजी खासदार हरिभूजी राठोड, आदरणीय श्री अनुप चव्हाणजी, मी स्वतः प्रकाश साबळे, आपण सर्व एकत्रित नेतृत्वाने निर्णय घेतला. हा निर्णय घेण्याचा उद्देश एवढाच आहे की संघर्ष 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 संघर्षातून आमच्या एक लाख पंच्याऐंशी हजार युवा प्रशिक्षणांना न्याय भेटला पाहिजे. जे लढाई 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 करत करतोय आम्ही आणि सरकारला जागे करण्याचा प्रयत्न करतो, परंतु गेंड्याच्या कातडीचं सरकार अजूनही म्हणजे आपली भूमिका स्पष्ट करण्यासाठी कोणतीही पावले उचलत नाही, याच्यासारखी शोकांतिका कुठलीच नाही आहे. पण तरीही आमच्या ज्या मायमाऊली, आमच्या युवा भगिनी आहे, युवा स-, स-, सहकारी सर्व साथी आहे, या लोकांच्या न्याय हक्कासाठी तमाम आम्ही सर्व नेतृत्वाने ठरवलं की येणाऱ्या पाच नोव्हेंबरला एक बेमुदत आंदोलन गोदाकाठला, नाशिकच्या गोदाकाठला बेमुदत आंदोलन उभं करायचं आणि त्यानुसार सर्व तयारी पूर्ण महाराष्ट्रामध्ये झालेली आहे. आणि निश्चितच मला अपेक्षा आहे, आशा पण आहे सरकारप्रती की हे सरकार आता तरी जागं होईल, कारण येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका आता डिक्लेअर होणार आहे आणि या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये जर या निवडणुकीच्या आधी जर सरकारने जर हा निर्णय जर घेतला नाही तर याचे फार मोठे गंभीर परिणाम या सत्ताधाऱ्यांना भोगावे लागतील, अशी परिस्थिती पूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. आजपर्यंत आम्ही म्हणजे सांगलीचं आंदोलन असो, छत्रपती संभाजीनगरचं आंदोलन असो, मुंबईचं आझाद मैदानाचं मैदानावरचं आंदोलन असो, नागपूरचं संविधान चौकामधलं असलेलं आंदोलन असो, अशा प्रत्येक ठिकाणी प्रत्येक ठिकाणी महाराष्ट्रातले सर्व तमाम युवा प्रशिक्षणार्थी आम्हाला कायमस्वरूपी रोजगार मिळाला पाहिजे, आमच्या मानधनामध्ये दुप्पट वाढ झाली पाहिजे, आम्ही ज्या आस्थापनेमध्ये त्या आस्थापनेमध्ये आम्ही कायम राहिलो पाहिजे, अशा मोजक्याच मागण्या घेऊन हे सर्व प्रशिक्षणार्थी लढत आहे. आणि शेवटी कसं आहे की आम्ही सर्व प्रशि जे आम्ही जे नेतृत्व करणारी मंडळी आहो, आम्हालाही जाणवते, आम्हाला मनात खंत वाटतंय कधी कधी की आमच्या या छोट्या भावांना, छोट्या बहिणींना, लाडक्या बहिणींना, लाडक्या भावांना आम्ही न्याय नाही देऊ देऊ शकून राहिलो, याची खंत मनामध्ये आमच्या मनामध्ये आहे. पण तरी आम्ही न डगमगता त्यांची लढाई आम्ही लढत लढत आहोत आणि शेवटपर्यंत लढणार आहोत. आणि आता हे शेवटचं म्हणजे शेवटचं म्हटलं पाहिजे की म्हणजे अंतिम अजून म्हटलं पाहिजे, हाच प्रत्येकामध्ये भ्रम आहे. परंतु येणारा येणाऱ्या काळामध्ये इथं नाशिकच्या या पवित्र शहरामध्ये कुंभमेळा भरणार आहे. म्हणजे कमसे कम हे सरकार या कुंभमेळ्याच्या आधी जागा तरी झालं पाहिजे, म्हणून आम्ही सर्वांनी भूमिका घेतली. सन्माननीय तुकाराम महाराज यांनी पण त्यामध्ये फार मोठी भूमिका घेतली, बालाजी पाटील चाकूरकर साहेबांनी याच्यामध्ये भूमिका घेतली. निश्चितच आम्ही सर्व मिळून येणाऱ्या काळामध्ये पाच तारखेला पूर्ण प्रशिक्षणार्थी त्या ठिकाणी आम्ही बेमुदत आंदोलन करणार आहोत. त्याचा आम्ही सर्वजण सहभागी होणार आहोत. आम्ही पण अमरावती, वाशिम, वर्धा, अकोला, यवतमाळ या भागातही आम्ही सर्व प्रशिक्षणाच्या कॉन्टॅक्टमध्ये आहोत. काही प्रशिक्षणार्थी कालपासून निघाले पण आहे नाशिकला जायला आणि ते सर्व जातात आणि त्या ठिकाणी हजारो संख्येने जमा होणार आहे. म्हणून माझी महाराष्ट्रातल्या तमाम सर्व युवा प्रशिक्षणार्थी तरुण मुला मुलींना माझी विनंती आहे की आता ही लढाई आपल्याला लढायची असेल तर सर्वांनी आपण एकत्र भूमिका घेतली पाहिजे, सर्वांनी त्याच्यामध्ये आलं पाहिजे. घरी बसून चालणार नाही, कारण या कुंभमेळ्यामध्ये आपण या युवकांच्या कुंभमेळ्यामध्ये होणारा जो भविष्यातला जो कुंभमेळा आहे त्या कुंभमेळ्याची सुरुवात आपण केली पाहिजे की या कुंभमेळ्यात तुम्हा आम्हाला सर्वांना न्याय मिळेल, सरकार जाग होईल आणि सरकारला आपण आपल्या न्याय्य मागण्या मान्य करण्यासाठी आपण भाग पाडू. ही भूमिका तुमची आमची राहणार आहे. म्हणून सर्वांना कळकळीची विनंती करतो की आपण सर्वांनी त्या कुंभमेळ्याला, युवकांच्या कुंभमेळ्याला पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला गोदावरी काठ नाशिक इथं आपण एकत्रित यावं असं मी तुम्हाला कळकळीचं विनंतीपूर्वक आवाहन करतो. तुम्ही पण या, आम्ही पण येतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.